श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी या पाच राशींचे नशीब चमकणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी यंदा ग्रहांचा अतिशय अद्भुत संयोग घडून येत आहे. या शुभ दिन मीन राशीत लक्ष्मीनारायण राजयोग तयार होणार आहे. यासोबतच चंद्र हा वृषभ राशीत संचार करून गुरुग्रहासोबत युती करणार आहे. गजकेसरी राजयोग तयार करत आहे. लक्ष्मीनारायण राजयोग आणि गजकेसरी योग असे दोन योग अक्षय तृतीयेच्या दिवशी तयार झाल्यामुळे काही राशींचे नशीब पलटणार आहे. माता लक्ष्मीची कृपा वृषभ आणि तूळसह या पाच राशींचं भाग्योदय उजळणार आहे आणि त्यांच्या व्यवसायात दुप्पट कमाई होणार आहे. विशेषतः सोने चांदीचे दागिने तयार करणाऱ्या खास लाभ होणार आहे. यंदा अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या पाच राशींची भरभराट होणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. वृषभ, नोकरी आणि व्यवसायात उत्तम यश. अक्षय तृतीयेचा सण वृषभ राशीच्या लोकांसाठी सुख, समृद्धी आणि शुभयोग घेऊन येत आहे. आर्थिक आणि कौटुंबिक बाबतीत तुम्हाला विशेष लाभ होईल. नोकरी आणि व्यवसायात सर्वोत्तम यश मिळण्याचे योग आहे. धनसंपत्तीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर वेळ उत्तम आहे. ही गुंतवणूक अधिक पटीने वाढेल आणि भविष्यात याचा खूप फायदा होईल, ज्यामुळे तुमचे कौतुक होईल. उपाय, अक्षय तृतीयेच्या दिवशी तांदळाचे दान करा. कर्क, धनसंपत्ती दुप्पट होणार आहे. अक्षय तृतीया कर्क राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ लाभदायक आहे. सकारात्मक परिवर्तन घडवणार आहे. ग्रहांची स्थिती आणि चंद्राची शुभ दृष्टी कर्क राशीच्या लोकांसाठी विशेष लाभाचे दरवाजे खुले करणार आहे. या दिवशी नवीन योजना, खास करून रिअल इस्टेट, सोनं चांदी खरेदी किंवा नवीन नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर ते खूप फायदेशीर ठरेल. तुमची धनसंपत्ती दुप्पट होणार असून या दिवशी चांदीचे दागिने खरेदी करणे कर्क राशीसाठी अत्यंत शुभ आहे. उपाय, सायंकाळी माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवावा.
तूळ. मिळकतीचे नवीन मार्ग खुले होणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी बनलेले शुभ योग तूळ राशीच्या लोकांसाठी धनसंपत्तीमध्ये वाढ करणार आहे. शिवाय सौंदर्यवाढीचे संकेत देखील आहे. शुक्र ग्रहाची शुभ दृष्टी आणि ग्रहांची अनुकूल स्थिती यामुळे तूळसाठी अक्षय तृतीयेचा दिवस अत्यंत लाभदायक असेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे एखादं जुनं अडकलेलं पेमेंट तसेच अचानक नवीन उत्पन्नाचे मार्ग सुद्धा खुले होतील. तुम्ही लवकरच नवीन घर किंवा नवीन वाहन घेऊ शकता. उपाय: अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला पांढऱ्या कवड्या अर्पण करावे. मकर राशी. अतिरिक्त उत्पन्न मिळण्याचे योग आहे. अक्षय तृतीयेचा सण मकर राशीच्या जीवनात स्थिरता, आर्थिक प्रगती आणि व्यावसायिक यश घेऊन येत आहे. शनिदेवीची कृपा आणि लक्ष्मीनारायण राजयोगाचा प्रभाव म्हणजे जणू काही दुग्ध शर्करा योग असेच म्हणावे लागेल. मकर राशीसाठी सुख समृद्धीचे शुभ योग तयार होत असून एखादं जास्तीचं उत्पन्न साधन तुमच्या हात. नवीन व्यवसाय जर सुरू करण्याचा विचार करत असाल तर तो यशस्वी होण्याचे पूर्ण योग आहेत. उपाय: अक्षय तृतीयेच्या दिवशी गर गरजवंताला काळे तीळ आणि तांब्याचे नाणे दान करा. कुंभ राशी. व्यावसायिकांचा नफा दुप्पट होईल. अक्षय तृतीयेचा शुभ दिवस कुंभ राशीच्या जातकासाठी प्रगतीचे योग निर्माण करत आहे. तुम्ही जर नवीन व्यवसाय किंवा कामाची सुरुवात करण्याचा विचार करत असाल तर मनासारखे यश मिळण्याचे योग आहेत. एखादं जुनं अडकलेलं पेमेंट किंवा आर्थिक मदत अचानक मिळू शकते. घरातील वातावरण समाधानी असेल तर तसेच एकमेक सगळेजण एकमेकांना व्यवस्थित समजून घेतील. व्यावसायिकाचा नफा अचानक दुप्पट होईल. उपाय: अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला कमळगट्ट्याची माळ अर्पण करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.